भाई वैद्य यांच्यासारख्या कट्टर समाजवादी नेत्यांनी त्यांच्या उमेदीच्या काळात लोकशाहीच्या शाश्वत मूल्यांची रुजवणूक केली, परंतु लोकशाहीला पूरक आणि सर्वसमावेशक ही शाश्वत मूल्ये आज संकटात आली असून आपण स्वातंत्र्य भारतात पुन्हा एकदा गुलामगिरीकडे वाटचाल करीत आहोत की काय, अशी शंका येते, असं मत आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रपट निर्माते दिग्दर्शक आनंद पटवर्धन यांनी व्यक्त केली आहे. थोर समाजवादी लोकनेते भाई वैद्य यांच्या 6व्या स्मृतिदिनानिमित्त यंदाचा अत्यंत प्रतिष्ठेचा असा लोकनेते भाई वैद्य स्मृतिगौरव पुरस्कार 2024 हा राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार यावर्षी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रपट निर्माते दिग्दर्शक आनंद पटवर्धन यांना भाई वैद्य यांच्या स्मृतिदिनी डॉक्टर अभिजित वैद्य यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून वैद्य बोलत होते. SM Joshi फाउंडेशनच्या मुख्य सभागृहात झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी व्यासपीठावर भाई वैद्य फाउंडेशनच्या सचिव प्राध्यापक डॉक्टर गीतांजली वैद्य, फाउंडेशनच्या विश्वस्त डॉक्टर प्राची रावळ, डॉक्टर बाबा आढाव, पुरस्कार्थी आनंद पटवर्धन, डॉक्टर अभिजित वैद्य, आरोग्य सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस लक्ष्मीकांत मुंदडा, विश्वस्त डॉक्टर प्रताप रावळ आणि आरोग्य सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रमुख अतुल रुनवाल आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार सोहळ्यानंतर याच सभागृहात आनंद पटवर्धन निर्मित दिग्दर्शित वसुधैव कुटुंबकम हा जगभरातील समीक्षकांनी प्रचंड वाखाणलेला नवा माहितीपट दाखवण्यात आला. यावेळी बोलताना आनंद पटवर्धन म्हणाले की भाईंसारख्या थोर समाजवादी नेत्यांनी आपल्याला ब्रिटिशांपासून केवळ राजकीय स्वातंत्र्य मिळवून दिले नाही, तर आपणास त्यांनी आपले मूलभूत हक्क मिळवून दिले होते. भाई वैद्य फाउंडेशन व आरोग्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिजित वैद्य यांच्या मनोगतात म्हणाले, जातीव्यवस्था आणि समाजवादाच्या विरोधी भाई वैद्य यांनी आयुष्यभर लढा दिला. समाजवाद, लोकशाही, व्यक्तिस्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य ही मूल्ये त्यांच्या राजकीय तत्त्वज्ञानाचा पाया होता. आज आपल्या देशात पुन्हा वर्णव्यवस्था आणण्याचे षडयंत्र रचले जात आहे. धर्माच्या आधारावर यादवी माजवण्याचे नियोजन केले जात आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला जात असल्याचंही वैद्य यांनी यावेळी म्हटलंय.
ते शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढले, कामगारांच्या हक्कांसाठी लढले, मजुरांच्या हक्कांसाठी लढले, कष्टकऱ्यांच्या हक्कांसाठी लढले, महिलांच्या हक्कांसाठी लढले, परित्यक्त्यांच्या हक्कांसाठी लढले आणि आयुष्याच्या शेवटच्या 3 दशकांमध्ये भाई शिक्षण हक्कासाठी लढले. खरं तर मी अनेक वेळा असं म्हणतो की भाईंनी शिक्षण हक्काची चळवळ आणि या देशामध्ये सर्वांना मोफत गुणवत्तापूर्ण समान शिक्षण दिलं गेलं पाहिजे ही मागणी भाई शेवटचे 3 दशक सरकार करत होते. काँग्रेसला थोडी जरी अक्कल असती आणि स्वीकारलं असतं तर आज अशिक्षितांच्या अशा फौजा आपल्या डोक्यांवर राज्य करत नसत्या.